ज्यावेळेस ते नदीवर गेल्यावर गळ्यातलं वगैरे काढण्यासाठी ते लोकं आली, तर ते कारले मावशी माझ्यासोबत होते त्यावेळेस, तर त्यात नका म्हणत होते त्यांना, म्हटलं नका काढू, पण बाकीतला आजूबाजूची लोकं असं वेगळं काहीतरी बोलायला लागली. मग मी स्वतःहून माझ्या हातातली बांगडी दिली, कारण ते गळ्यातलं त्यांनी थोडंसं काय काढून घेतलं, पायातली जोडवी काढली कुणीतरी. त्यावेळेस आपण भानावर नसतो, आपली मानसिकता नसते. आज म माझा नवरा खूप चांगले होते, ते आज मला सोडून गेलेत आणि ह्या प्रसंगात ही अशी वेळ कोणावर नाही यावा. मला पण खूप त्रास झाला त्या गोष्टीचा. मला वाटलं नाही का माझं असं कोणी काढून घ्यावा म्हणून. नाही केलं पाहिजे, त्यावेळेस आधार देण्याचं काम केलं पाहिजे समाजाने, नातेवाईकांनी.
रक्ताचे कुठपर्यंत, जोपर्यंत मराठीत म्हणे चालती ना हातबाया तर आड्याले म्हणते ना आया बाया, तसं आपल्याजवळ ज्या काही गोष्टी आहेत मिळण्याजोग्या किंवा जो मान आहे आपल्याला तोपर्यंतच ती आपली पण असतात. नंतर कोण नसतं आपलं, फक्त चार दिवसाचं म्हणायला असतात, बाकी वेळ आली तर कुणीही नसतं.
कुठल्याही महिलेवर हा प्रसंग येऊ नये. ते सगळं बघून माझ्या देखील डोळ्यातनं पाणी आलं. मला खूप वाईट वाटलं, माझ्या अंतःकरणाला खूप वेदना झाल्या. आपण जर गेलो तर आपल्या पत्नीलासुद्धा या प्रथेला प्रथेला तोंड द्यावं लागेल आणि तिच्यावर ही पाळी येऊ नये म्हणून मी एकोणतीस मार्चला तहसील कार्यालय करमाळ्यामध्ये गेलो. शंभर रुपयाचा स्टाम्प घेतला आणि त्याच्यामध्ये एक ॲफिडेविट करून दिलं. त्याच्यामध्ये हेच लिहिलं, कुठल्या प्रकारचं तिचं हे कुंकू पुसणं, मंगळसूत्र, बांगड्या हे ते तोडू नयेत, फोडू नयेत, कारण ही प्रथाच बेकायदेशीर आहे.
मनुस्मृतीमध्ये तर लिहिलेलं आहे की न स्त्री स्वातंत्र्य मारहती, स्त्रीला स्वातंत्र्याच्या लायकीचीच नाही ती. म्हणजे लहानपणी तिच्या वडिलांनी रक्षण करावं, मोठेपणी नवऱ्यांनी करावं, म्हातारपणी मुलांनी करावं, म्हणजे हे पुरुषच तिचं रक्षण करू शकतात. अर्हती म्हणजे अर्हता म्हणजे पात्रता असणं, तर तिची ती लायकीच नाही, हा दृष्टिकोन. आणि दुसरं म्हणजे स्त्री ही एक मालमत्ता समजणं, तिला एक माणूस म्हणून, बरोबरीची व्यक्ती म्हणूनच आपल्याकडे मान्यता नाही.
मी तर जवळजवळ सहा महिने घरात होते. घरात म्हणजे कशी घराच्या बाहेर पडले नव्हते, कशीच. मला अक्षरशः चालता येत नव्हतं, एवढी माझी वाईट परिस्थिती झाली होती समाजाच्या भीतीने. आता एक महिना झाला मी तोंडाला बांधत नाही, नाहीतर मी आत्तापर्यंत तोंडाला बांधल्याशिवाय घराबाहेर पडत नव्हते. का तर मला कोणतरी ओळखन, मला कोणतरी काय बोलन का, मी चांगली साडी घातल्यावर मला कोण काय म्हणन का.
आणि घरात पण वेगळी वागणूक मिळायला सुरुवात होती की तुमचं आता इथं काही राहिलेलं नाही, तुमचं तुम्ही बघा. टाळतात लोक त्या महिलेला.
जेव्हा योजनेसाठी लाभ घेताना अर्ज दिला तर तिथे ते म्हणतात की हा फोटो नाही चालणार का, तर तिने मंगळसूत्र घातलंय म्हणून हा फोटो चालणार नाही, ती विधवा आहे कसं प्रूव्ह होतं, असं सरकारी अधिकाऱ्यांनी सांगणं हे पण म्हणजे की त्या पातळीवरही किती जागरूकतेची गरज आहे की तिचा फोटो असा असला तरच आम्ही इथे स्कीमसाठी स्वीकारू. अशी छोट्या छोट्या गोष्टीमधनं ते व्यक्त होतं की कसं वेगळं ट्रीट केलं जातं.
तो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे.
डॉक्टर राजाराम मोहन राय सतीची चाल बंद करताना त्यांना किती त्रास झाला असेल ते आठवण झाली. आणि त्याच वेळेस माझ्या मनाने असं ठरवलं की इथून पुढचं आपलं आयुष्य फक्त विधवा प्रथा बंद करण्यासाठीच आपण काम करायचं. दहा पंधरा दिवसामध्ये चारशे पाचशे लोकांनी मला मेसेज टाकले, फोन केले, कोणी प्रत्यक्षात भेटले आणि सांगितलं की आपल्याला ही प्रथा बंद करायची, कायदा झाला पाहिजे, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. त्यातल्या आम्ही चाळीस पन्नास लोकांचा एक ग्रुप केला आणि नंतर पुन्हा त्या ग्रुपला नाव दिलं विधवा महिला सन्मान व संरक्षण कायदा अभियान.
विधवा महिला सन्मान आणि संरक्षण कायदा हा झाला पाहिजे अशी चर्चा प्रामुख्याने तिथून आली. आणि मग हा कायदा जर निर्माण करायचा असेल तर मी चर्चा पुन्हा लोकांपर्यंत गेली पाहिजे, महिलांपर्यंत गेली पाहिजे, समाजात त्यातलं समाजाचा लोकसहभाग त्याच्यामध्ये आला पाहिजे. तर त्या ठिकाणी वेगळे जे काही कृती आराखडा ज्याला आपण म्हणतो, त्या कार्यशाळेमध्ये कृती आराखडा तयार करण्यात आला आणि त्या कृती आराखड्यामध्ये मग पहिला जो मुद्दा घेतला गेला तो म्हणजे प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतींमध्ये ज्या ग्रामसभा होतात तर त्या ग्रामसभांमध्ये हा मुद्दा जाणीवपूर्वक मांडणे आणि त्यानुसार खऱ्या अर्थाने एक मेला अनेक ग्रामपंचायतींमध्ये हे ठराव झालेत आणि त्यात हेरवाडची ग्रामपंचायत जी होती की जिथे त्यांनी हा ठराव ताकदीने केला, मांडला, ग्रामपंचायतीने आणि ग्रामसभेने मोठ्या प्रमाणात त्याला मान्यता दिली.
कोरोनामध्ये आमच्या इथं तरुण जवळजवळ तीस ते चाळीस तरुण लोक पोरं ही दगावली असेल. आणि त्याचवेळी मग त्या विधवा महिलांचा मग प्रश्न आमच्या लक्षात आला. आमच्या गावात एक श्रीमती पाटील म्हणून एक स्वातंत्र्य सैनिकांची विधवा महिला आहे, ती शंभर वर्षे त्यांना झाली ते. आणि मग आम्ही मुख्य झेंडावंदन त्यांच्या हस्ते करायचं ठरवलं. आणि मग ह्या पद्धतीनं त्या सर्वसामान्यांच्यात रुजल्यानंतर मग आम्ही त्या गावसभेमध्ये ह्याचं रूपांतर करायचं ठरवलं. आणि मग आम्ही हे गावसभेमध्ये हा प्रस्ताव ठेवला आणि मग ती एकमतानं मंजूर झाला.
हेरवाड ग्रामपंचायतीची एक विश्वासार्हता ही निर्माण झाली की फक्त ठराव केलेला नाही किंवा फक्त निर्णय घेतला नाही तर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीसुद्धा या गावाने केलेली आहे.
हे काय वेगळं नाही, बरीच लोकं परिवर्तनवादी लोकं हे काम करायलाच, पण प्रसार कसं झाला हे आम्ही म्हणजे गावसभेत गावसभेत मांडल्यानंतर मग आता तिथून तुम्ही प पत्रकार मंडळी किंवा ही सगळ्या मंडळी दखल घेतला, तुम्ही आवाज उठवला, सगळ्याकडे बातम्या चालायला लागल्या, त्यामुळे हा प्रसार झाला.
अशा दृष्टीने ते एक मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रसिद्धी मिळाली आणि मग हे भारतातल्या सगळ्या लँग्वेजमध्ये ह्या ज्या बातम्या आलेल्या आहेत. यानंतर इंटरनॅशनल झालं.
मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातील विधवांचा प्रश्न पुढे आला, कारण विधवा प्रथा ह्या खरंच मानव अधिकाराचा, विधवांचा मानव हक्क हिरावून घेणाऱ्या आहेत आणि त्यामुळं व्यथित होऊन आमचे एक सभासद पुढे आले आणि त्यांनी चळवळ सुरू केली आणि त्या चळवळीचं रूप अनेक ग्रामपंचायतींनी ठराव पास करून विधवा प्रथा निर्मूलन हा निर्णय घेतला आणि त्यामुळं अफार्मच्या अनेक संस्थांमध्ये आम्ही AFARM म्हणून जागृती निर्माण करण्याचं काम केलं की ज्यामुळं काय त्याचं कायद्यात रूपांतर होऊन कायद्यानं काहीतरी बंधन आणून ही प्रथा कमी होऊ शकते का?
जसं मग आम्ही काय केलं की कायदा झाला पाहिजे म्हणून काही मंत्र्याला आम्ही पत्रव्यवहार केला संस्थेच्या लेटरहेडवर आणि विधान परिषदच्या जवळजवळ सगळ्या आमदार लोकांचे मी पत्ते घेतले, मोबाईल नंबर घेतले आणि त्यांना ते माहिती पाठवली की कायदा करा, कायदा करा.
डिसेंबर बावीसमध्ये रामहरी पाटील यांनी, नांदेडचे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी एक लक्षवेधी लावली होती आणि ती लक्षवेधी ही होती की विधवा महिलांना समाजामध्ये डावललं जातं, दुय्यम स्थान मिळतं आणि त्यांना आर्थिक, सामाजिक, कृषीविषयक मार्गदर्शन मिळण्यासाठी नक्की सरकार काय करू शकतं, असा त्यांची लक्षवेधी होती. ती लक्षवेधी तशी स्वीकृत असली तरीसुद्धा ती लागेल अशी परिस्थिती नव्हती. परंतु मी जेव्हा सगळ्या लक्षवेधींचा क्रम पाहिला तेव्हा ती मला सामाजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची लक्षवेधी असं जाणवलं आणि म्हणून मग मी डिसेंबर बावीसमध्ये ती अगदी शेवटच्या दिवशी ती लक्षवेधी आमच्या कामकाजात समावेश केली. आणि
ह्या ह्या जुन्या परंपरा आहेत, म्हणजे बांगड्या मोडणे किंवा हे मंगळसूत्र न घालणे किंवा काळी टिकली लावणे किंवा बाहेर कुठेही चांगला कार्यक्रम, महत्त्वाचा लग्न असेल त्याच्यात त्या पुढे ओवाळायला नसतात. या सगळ्या परंपरातून त्या काळ होता, त्या त्या कळीच्या त्या गोष्टी होत्या, पण शेवटी आपण त्याच्याबरोबर बदल आणला पाहिजे आणि ज्याला इन्क्लुजन म्हणतात त्यांना आपण त्याच्यात आपल्या सगळ्या आनंदामध्ये त्यांनाही मोकळा श्वास घेऊन जगायचा अधिकार आहे.
मग त्या ठिकाणचे जे मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, त्यांच्या पत्नीने गोव्यामध्ये दोन गावामध्ये स्वतः जाऊन दोन गावातल्या ग्रामसभा आयोजित केल्या आणि त्या ठिकाणच्या हेरवाड पॅटर्न तिथं लागू झाला.
This House strongly recommends to the government to take immediate steps to stop the unjust customs of widow discrimination, widow abuse and widow isolation in the state. Though there are no registered complaints, the isolation, discrimination and abuse is taken for granted as part of custom, tradition and religious or social practice.
ताका ताका बसयता मातसो. हय, मातसो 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 मातसो.
A few villages, panchayats in Goa have taken the resolution against such outdated and inhuman customs, stating that the widow should be treated on par with married women.
कायद्याची यशस्वीता ही समाजातल्या त्याच्या मा मान्यतेवरती अवलंबून असते किंवा समाजाने तो स्वीकारण्यावरती अवलंबून असते. त्यामुळे हे दोन्ही काम म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते आमच्यासारखे झिंजाड्यांसारखे करतात त्यांनी एकीकडे तो कायदा करून घेणं आणि दुसरीकडे त्या कायद्याच्या अंमलबजावणीची समाजाची तयारी करणं, ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला करायला लागणार.
जरी आता आपण हे काही मुद्दे मांडले की पाच टक्क्याचा आरक्षणाचा भाग असेल किंवा त्यांच्यासाठी आर्थिक महामंडळ असेल किंवा त्यांच्यासाठी एक पेन्शन योजना असेल, ही खरं तर तात्पुरती ही उपचार आहेत, हा उपाय नाही. हे उपचार आहेत. उपचार हे तात्पुरते असतात. आपल्याला उपाय करायची गरज आहे आणि उपाय करायचा असेल तर त्यांचं आर्थिक सक्षमीकरण केलं पाहिजे. मग आर्थिक सक्षमीकरण करायचं असेल तर त्यांच्याकडे कुठली कौशल्य आहेत, त्यांच्याकडे मुळात स्वतःची काही कौशल्य आहेत का? ती कौशल्य असेल तर त्यांना अजून थोडं अद्ययावतदृष्ट्या पुढे घेऊन जाता येईल का, त्यांना पुन्हा त्यांची क्षमता बांधणी करता येईल का, हा एक मुद्दा आहे. त्यांच्याकडे कौशल्य नसतील पण त्यांची तयारी असेल तर ती कौशल्य त्यांना देता येतील का?
शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध होणं, जसं आमच्याकडे Y C M O U बरोबर म्हणजे मुक्त यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ह्याच्याबरोबर जो कोर्स विकसित केला स्वयंसहाय्य गट प्रेरक प्रेरिका अभ्यासक्रम, आणि त्याच्यामधली एक महत्त्वाची अट होती की जर तो कोर्स पास केला तर तिचं पुढे कॉलेजचं शिक्षण होऊ शकेल, इक्विव्हलन्स दिला. आणि त्यामुळे आपण जे पाहिलं की अगोदर कृष्णाबाईसारख्या महिला तर कोर्स करून त्याचं पुढचं शिक्षण ग्रॅज्युएट पण झाल्या, एक कॉन्फिडन्स त्यांचा वाढला की आणि इतक्या वर्षानंतर कॉलेजमध्ये जाणं, परीक्षा देणं आणि हातात आहे की आम्ही परीक्षा द्यायला चाललो आहे, हे एक वेगळा आनंद त्यांच्या आयुष्यामध्ये आणि स्वतःच्या बाबतीत एक विश्वास वाढवणारी गोष्ट त्याच्यात होती.
की एका गावामध्ये एक महिलेला आमची संघटिका होती, तिला कोणीच राजगुरुनगरमध्ये सहकार्य देत नव्हतं आणि नंतर आम्ही तिला असंच खूप सपोर्ट केलं, त्याच्यानंतर मानधन दिलं, काही काळ काम करत होती, शिक्षण दिलं आणि दहा वर्षांनी तिच्या गावातले सगळे पंचवीस तीस लोकं मला भेटायला आले आणि मला म्हणाले की आमचं एक काम आहे तुमच्याकडे. काय? तर म्हणे आमच्या गावात महिला सरपंचांचं आरक्षण पडले, तर आम्हाला त्यांना बिनविरोध आता निवडून द्यायचं आहे आणि या तर एकल आहेत, विधवा आहेत, तर या पूर्ण गावाला काम करतील गावाच्यासाठी म्हणून सामाजिकदृष्ट्या महिलांनाही चांगलं वाटेल. तर त्यामुळे ताईंना मी एकदा सांगते आणि उभी राहते आणि तसं त्या महिला सरपंच झाल्या.
अफार्मसारख्या संस्थेनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्रॅम जे घेतलेले आहेत आणि एक व्यासपीठ जे दिलेलं आहे वेगवेगळ्या संस्थांना एकत्र येण्याचं, त्यामुळे एका ठिकाणी झालेला प्रयोग हा दुसऱ्या ठिकाणी कळतो, एकमेकांना प्रेरणा मिळते आणि ते चळवळ पुढे जाते.
इथे ते अनेक हजारो कार्यकर्ते आता याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आता केवळ एक प्रमोदजी झिंजाडे किंवा AFARM ही चळवळ राहिलेली नाही. ही चळवळ पूर्ण महाराष्ट्राभर, देशामध्ये अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारची चळवळ आता सुरू झाली आहे आणि एकत्रितपणे राष्ट्रीय पातळीवरती ही चळवळ निर्माण झाली आहे आणि त्याची दखल मानव हक्क आयोगाने घेतलेली आहे. त्यामुळे सगळ्या राज्य सरकारांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत की तुम्ही हा कायदा करा.
अहिल्याबाई होळकरांचा आपण जेव्हा आदर्श धरतो त्यावेळेला मला असं वाटतं की एकल महिलांनी दुःखी होण्याचं अजिबात काही काम नाही आहे. त्यांचं जसं नाव अमर झालं तसं आपल्याला कुटुंबात आणि समाजात काम करायचं आहे ही होप जर का ठेवली, हा स्त्रियांचा कायदा जो आहे तो कायदा आपण जेवढा अंमलात आणू तोपर्यंत सगळे कायदे अंमलात आणणं सोपं होईल असं मला वाटतं.
माझ्या स्वतःच्या मुलगीला आणि मुलग्याला मी माझ्या मिस्टरांच्या नंतर वाढवलं केलं, पण माझ्या मुलगीच्या लग्नात जे आपण हळद वगैरे लावण्याचा कार्यक्रम करतो त्यामध्ये मला उप- म्हणजे तिथं थांबण्याची मला अधिकार नव्हता मला. पण आता कसं आहे, हे जे विधवा प्रथा बंदी झाली आहे ह्याच्यातून मी चांगल्या पद्धतीनं म्हणजे सगळ्यात सहभागी होतो आहे. तर शाहू महाराजांच्या पुढारलेल्या ह्याच्यातलं आमचं गाव आहे, त्यामुळे आम्हाला त्या गावाचा अभिमानसुद्धा आहे आणि आमच्या गावातही विधवा प्रथा बंदी निर्माण झाली ह्याचा तर आम्हाला खरोखर खूपच अभिमान आहे.
आणि मी तर असं ठरवले, मी ह्या महिलांवरच काम करणार आहे, जेणेकरून समाजात त्यांना इज्जत, मान, सन्मान हा मिळालाच पाहिजे. त्यांना समाजात हा मान सन्मान मिळवलाच पाहिजे. त्यात कुठंतरी माझाही थोडासा हातभार लागलाच, त्यामुळे मी करणार.
आजही सत्तर ते ऐंशी टक्के गावांमध्ये विधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या प्रथा अस्तित्वात आहेत. या आकडेवारीमागे केवळ संख्या नाही, तर एका मोठ्या सामाजिक प्रश्नाचं प्रतिबिंब आहे. सहा लाखांहून अधिक गावांमध्ये पसरलेल्या या देशात अजून किती आवाज उठले पाहिजेत? विधवा महिलांची सखोल व सविस्तर सद्यस्थिती जाणून घेऊन धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी विधवा महिलांच्या समस्यांवर विविध अंगाने सखोल व सविस्तरपणे संशोधन, धोरण निर्मिती व अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर समाजाच्या मानसिकतेमध्ये बदल घडवून आणणेही तितकेच गरजेचे आहे.